विवाहासाठी मनासारखे स्थळ यावे यासाठी करा वास्तुशास्त्रातील हा उपाय. अनेकांचे विवाह न होण्यामागचं कारण म्हणजे मनासारखे स्थळ येत नाही किंवा ज्यांना पसंत करतो त्यांच्याकडून होकार येत नाही. वास्तुशास्त्रानुसार घरामधील पूर्व, नैऋत्य आणि आग्नेय या तीन दिशांमध्ये जर वास्तुदोष असेल तर विवाह जमण्यास विलंब होतो किंवा जमलेला विवाहसुद्धा टिकत नाही. जर घरातील पूर्व दिशा दोषयुक्त असेल तर मनासारखे स्थळ येण्यास बाधा ठरू शकते. आग्नेय दिशासुद्धा दूषित असेल तर घरामध्ये मंगल कार्य किंवा विवाहासारखे कार्य उशिरा होण्याची शक्यता असते. याचबरोबर नैऋत्य दिशेला जर वास्तुदोष असेल तर विवाहानंतर पती पत्नींमध्ये वादविवाद होणे, न पटणे अशा घटनासुद्धा घडतात. या दोषांचा सामना आपण करत असाल तर आमच्याशी संपर्क साधा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.